ओम गण गणपतये नमहा. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गु गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सध्या आपण आपल्या चॅनलवरून आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असे निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर ते व्हिडिओ बनवत असतानाच त्या व्हिडिओमध्येच आपण लोकांना आवाहन करतो की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी आज Sirca paints ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Sirca paints ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. तरी Sirca paints ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Sirca paints व Sirca paints ही कंपनी पेंट्स सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Sirca paints सारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढील प्रमाणे आहेत. त्या म्हणजे Asian Paints, Berger Paints, Kansai Nerolac, AkzoNobel, Indigo Paints, Shalimar Paints. मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी किंवा कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, आपण त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीची त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस व आज Sirca paints ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत चारशे सतरा रुपये पंचेचाळीस पैसे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. तर मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक लो. तर मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीचा शेअर बावन्न वीकमध्ये जास्तीत जास्त त्याची किंमत चारशे अठ्ठावीस रुपये झाली होती व बावन्न वीकमध्येच त्या शेअरची कमीत कमी किंमत दोनशे तीस रुपये झाली होती. म्हणजे Sirca paints ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय लो आहे चारशे अठ्ठावीस दोनशे तीस. मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Sirca paints ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे तीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास Sirca paints ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे दोन रुपयाला मिळत होता. मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीच्या बाब किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास Sirca paints ह्या कंपनीचा एक शेअर्स सत्तेचाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यू न विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे दोन हजार दोनशे सत्त्याऐंशी करोड रुपये. मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला ते पाहणे. तर मित्रांनो, Sirca paints ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली एकोणपन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली एक्कावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली सेहेचाळीस पॉईंट अकरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली सत्तावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली सोळा पॉईंट अठ्ठावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे जे मालक आहेत ते कोणते कोणते घटक किती किती टक्के आहेत ते पाहणे. तर मित्रांनो, सिरका पेंट्स ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यामध्ये सर्वात मोठा होल्डर घटक आहे तो म्हणजे प्रमोटर. प्रमोटर म्हणजे काय, तर त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांच्याकडे सिरका पेंट्स ह्या कंपनीच्या एकूण शेअरमधील सुमारे सदुसष्ट पॉईंट पंचावन्न टक्के शेअर्स एकट्या प्रमोटरकडे आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा घटक आहे F I I. F I I म्हणजे काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, त्यांच्याकडे सिरका पेंट्स ह्या कंपनीचे सुमारे चार पॉईंट अठ्ठावीस टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, सिरका पेंट्स ह्या कंपनीचे डी आय आयकडे म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था, त्यांच्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये बँका, म्युच्युअल फंड संस्था, इन्शुरन्स संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांच्याकडे सिरका पेंट ह्या कंपनीचे सुमारे शून्य पॉईंट एकोणसत्तर टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, पुढचा मोठा घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे काय, तर promoter, F I I, D I I हे सोडून जे उरलेले घटक आहेत त्यांना पब्लिक किंवा अदर असे म्हणतात. तर त्यांच्याकडे अठ्ठावीस पॉईंट सतरा टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, सिरका पेंट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, सिरका पेंट्स ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली सोळा पॉईंट अठ्ठावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली एकोणपन्नास करोड झालेला आहे. त्यामुळेच सिरका पेंट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी दोनशे तीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकशे दोन रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी सत्तेचाळीस रुपयाला मिळत होता, तोच सिरका पेंट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला चारशे सतरा रुपये पंचेचाळीस पैशाला मिळत आहे. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर सिरका पेंट्स ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी दोनशे तीस रुपये, जास्तीत जास्त कितीही, पाच वर्षापूर्वी एकशे दोन रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, दहा वर्षापूर्वी सत्तेचाळीस रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर गुंतवली असती, समजा अभ्यासासाठी आपण एक शेअर जर धरला तर दहा वर्षापूर्वी सत्तेचाळीस रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एकशे दोन रुपये गुंतवले असते, दोन वर्षापूर्वी दोनशे तीस रुपये गुंतवलेले असते तर ते जे आज चारशे सतरा रुपये झालेले आहेत. मित्रांनो, आणि समजा दहा वर्षापूर्वी आपण Sirca Paints ह्या कंपनीत एक लाख रुपये जर गुंतवले असते तर दहा वर्षापूर्वी Sirca Paints ह्या कंपनीचा एक शेअर सत्तेचाळीस रुपयाला मिळत होता. म्हणजे एक लाखात एक लाख भागिले सत्तेचाळीस म्हणजे सुमारे एकवीसशे सत्तावीस शेअर्स आले असते व ते एकवीसशे सत्तावीस शेअर्स आज जर करंट व्हॅल्यूला विकले असते चारशे सतरा रुपयाला तर ते जे आज आठ लाख शहाऐंशी हजार नऊशे एकोणसाठ रुपये झालेले आहेत. म्हणजेच मित्रांनो काय, एक लाखाचे दहा वर्षात आठ लाख शहाऐंशी हजार नऊशे एकोणसाठ रुपये Sirca Paintsच्या शेअर्समध्ये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, या सहा मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर निष्कर्ष निघतो. निष्कर्ष क्रमांक दोन. मित्रांनो, Sirca Paints ह्या कंपनीचे प्रमोटर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यामध्ये सर्वात मोठा घटक प्रमोटर, म्हणजे त्यांच्याकडे सदुसष्ट पॉईंट पंचावन्न टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यावर असते, तर Sirca Paintsमध्ये ते सदुसष्ट पॉईंट एकावन्न पंचावन्न टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. मित्रांनो, Sirca Paints ही मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहणारी कंपनी आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळे Sirca Paints ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, जोपर्यंत Sirca Paints ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत राहतोय तोपर्यंत ही वार्षिक विश्लेषणानुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, Sirca Paints ह्या कंपनीच्या शेअरची किंमत कोणत्याही कारणाने म्हणजे मार्केटमधील अस्थिरता, निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या अशा कोणत्याही कारणांमुळे मार्केट जेव्हा खाली येईल तेव्हा Sirca Paints ह्या कंपनीचे शेअर्स टप्प्याटप्प्याने आपल्या ऐपतीनुसार घेण्यास हरकत नाही. मित्रांनो, Sirca Paints ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी Sirca Paints ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान एक आव्हान आपण सध्या जे कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून निष्कर्ष काढत आहोत ते निष्कर्ष ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. म्हणजे शेअर बाजार म्हणजे काय इथपासून शेअर बाजारासाठी कोणत्या कोणत्या घटकांची आवश्यकता असते, तसेच उत्तम शेअर्स कसा निवडायचा याची क्रमशः आपण व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु त्यासाठी आपले सबस्क्रायबर वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवावेत ही विनंती. भारत माता की जय.